हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज तयार. दुसऱ्या षटकातील पहिलाच बॉल अगदी अलगद चेंडूला भिरकावलाय तर सही, तिथे मात्र आहे क्षेत्ररक्षक तैनात. युकांच्या हातामध्ये हा चेंडू विसावला गेलाय. दुसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर पकडला गेलाय झेल, झेल बादच्या स्वरूपात फलंदाज बाद. Back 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 to the pavilion. Thank you. Yash तांदळेला आणले गेले गोलंदाजी ट्रॅकवर आपण इथून मात्र पाहत आहे. त्याची सुरुवात जर का आपण बघितली तर विकेटच्या स्वरूपात किरणजी इथे उपस्थित होत आहे. सकाळपासून शत्रुघ्न असेल, किरण असेल, त्याच्यानंतर आपण पाहत आहे हरीश मॅन फ्रॉम दादूचा पाडा. अगदी आम्ही पाहतोय अनेक जण आहेत जे अगदी दिवसभरापासून या स्पर्धेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही या अनुषंगानं एक चांगलं प्रयत्न, एक चांगलं सपोर्ट सातत्याने या स्पर्धेकरिता करत राहिलेत आणि त्यांची मेहनत आहे सर्व काही इथून मात्र दर्शवती आहे. गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज, जाऊयात आपण मॅचच्या दिशेनं. यस, पंचांचाही हात आकाशाच्या दिशेनं, विकेटचं होतं इथे मात्र पतन. कोणीकरांची थोडीशी दयनीय अवस्था, विकेटचं पतन, फलंदाज बाद, back to the pavilion.
Raigad Thane जिल्ह्यामध्ये त्याच्या नावाचा दरारा हाय रे. असा कुठलाच गाव नाही रे जिथे तुझी तात्याचं नाव नाही रे. असा कुठलाच गाव नाही रे जिथे तुझी तात्याचं नाव नाही रे.
Thank you, thank you DJ. Yes, दादूचा पाडा. आपण जर का पाहिलं तर क्रिकेट क्षेत्रामध्ये बैलगाडा शर्यत आणि शत्रुघ्नांना आम्ही तर अगदी आमच्या लहानापासून आमच्या गावामध्ये पाहतोय. कुस्तीसाठी हे गावसुद्धा तितकंच प्रसिद्ध आहे आणि जेव्हा बैलगाडा शर्यतीला परमिशन मिळाली तेव्हा इथे सुद्धा सामने चालू होते आणि त्या बैलांची एक रॅली किंवा एक त्या बैलांना या मैदानावर आणलं गेलं होतं. अजून ते व्हिडिओज आहेत. वेदांत आपण इथून मात्र पाहू शकताय, थोडासा कन्फ्यूज पाहायला मिळतोय. वेदांतचे खूप सारे व्हिडिओज इंस्टाग्रामला सध्या तरी वेगवेगळ्या कंटेंटमध्ये पाहायला मिळतात. तुझा आता मात्र क्रिकेटच्या भूमिकेमध्ये पोहोचलाय. निर्धाव फेक आहे. यश तांदळेची गोलंदाजी पहा, तब्बल 4 चेंडू आतापर्यंत फेकलेत आणि एकही धाव खर्च करून दिली गेली नाहीये. पाचवा बॉल आहे चेंडू इथे मात्र निर्धाव स्वरूपात फेकला गेलाय. क्या बात आहे, इथे मात्र निर्धाव शतक फेकेल का यश तांदळे? आपण पाहू शकताय पाचीच्या पाची चेंडू निर्धाव फेकलेत. पहिला चेंडू विकेट, तदनंतर निर्धाव, तदनंतर विकेट आणि दोन्हीचे दोन्ही चेंडू निर्धाव. अंतिम चेंडू काय होईल?
ओहो, याही वेळेला निर्धाव फेक आणि निर्धाव षटक मेडन ओव्हर हाताळली YASH TANDALE. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत अर्थातच YASH TANDALE करिता. षटक क्रमांक 2 संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 10 या अंकावर धावफलक. टीम मीटिंग नकोय, टीम मीटिंग.